जय श्रीराम, जय जय हनुमान. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण शनिवार विशेष हनुमंतरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन, गवळणी, अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.
कशी केली कधी केली जादू नाही कळली, कशी केली कधी केली जादू नाही कळली, सोन्याची लंका हनुमानान जाळली, सोन्याची लंका हनुमानान जाळली. कशी केली कधी केली जादू नाही कळली, कशी केली कधी केली जादू नाही कळली, सोन्याची लंका हनुमानान जाळली, सोन्याची लंका हनुमानान जाळली, सोन्याची लंका हनुमानान जाळली. लंकेचा रावण दुष्ट होता भारी, लंकेचा रावण दुष्ट होता भारी, सीता रत्न केले त्याने चोरी, सीता रत्न केले त्याने चोरी. लंकेवर त्याने कशी बला हो आणली, लंकेवर त्याने कशी बला हो आणली, सोन्याची लंका हनुमानान जाळली, सोन्याची लंका हनुमानान जाळली. कशी केली कधी केली जादू नाही कळली, कशी केली कधी केली जादू नाही कळली, सोन्याची लंका हनुमानान जाळली, सोन्याची लंका हनुमानान जाळली, सोन्याची लंका हनुमानान जाळली. राम लक्ष्मण हिंडे वनवन, राम लक्ष्मण हिंडे वनवन, अंजनी हनुमान राम भक्त महान, अंजनी हनुमान राम भक्त महान. श्रीरामाची आज्ञा त्याने मिळवली, श्रीरामाची आज्ञा त्याने मिळवली, सोन्याची लंका हनुमानान जाळली, सोन्याची लंका हनुमानान जाळली. कशी केली कधी केली जादू नाही कळली, कशी केली कधी केली जादू नाही कळली, सोन्याची लंका हनुमानान जाळली, सोन्याची लंका हनुमानान जाळली, सोन्याची लंका हनुमानान जाळली. एका जनार्दनी पर्वत द्रोणागिरी उचलून, एका जनार्दनी पर्वत द्रोणागिरी उचलून, लक्ष्मणाचे त्याने वाचविले प्राण, लक्ष्मणाचे त्याने वाचविले प्राण. हृदयात राममूर्ती त्याने साठविली, हृदयात राममूर्ती त्याने साठविली. सोन्याची लंका हनुमानान जाळली, सोन्याची लंका हनुमानान जाळली. कशी केली कधी केली जादू नाही कळली, कशी केली कधी केली जादू नाही कळली. सोन्याची लंका हनुमानान जाळली, सोन्याची लंका हनुमानान जाळली, सोन्याची लंका हनुमानान जाळली. पवन सुत हनुमान की जय. धन्यवाद.